तरुणांनी व्यसनाच्या आहारी जाण्याऐवजी अध्यात्माकडे वळण्याची गरज. खरोळा येथील हरिनाम सप्ताहाच्या सांगता कार्यक्रमात आमदार रमेशआप्पा कराड यांचा सल्ला. आजची तरुणाई सज्जनाची संगत सोडून दुर्जनाच्या विळख्यात सापडून व्यसनाच्या आहारी जाऊन आपले जीवन उद्ध्वस्त करीत आहेत. तेव्हा तरुणांनी व्यसनाच्या आहारी जाण्याऐवजी वाईट प्रवृत्तीपासून दूर ठेवणाऱ्या, मनाला शांती आणि समाधान देणाऱ्या अध्यात्माकडे वळण्याची गरज आहे, असे प्रतिपादन लातूर ग्रामीणचे आमदार रमेशआप्पा कराड यांनी केले. रेणापूर तालुक्यातील मौजे खरोळा येथे प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या भक्तिभावाच्या वातावरणात बाजार मैदानावर असलेल्या श्री हनुमान मंदिर परिसरातील अखंड हरिनाम सप्ताह व गुरुचरित्र पारायण, भागवत कथा, ज्ञानयज्ञ सांगता कार्यक्रमात देवाची आळंदी येथील हरिभक्त पारायण बाळासाहेब महाराज शिंदे यांचे काल्याचे कीर्तन झाले. या कीर्तनास लातूर ग्रामीणचे आमदार श्री रमेशआप्पा कराड हे आवर्जून उपस्थित होते. या प्रसंगी दहीहंडीचा कार्यक्रम झाला. सदरील कार्यक्रमास खरोळा आणि परिसरातील हजारो भाविक भक्त, महिला, पुरुष उपस्थित होते. या प्रसंगी पंढरी येथील हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली महाराज आणि बाळासाहेब शिंदे महाराज यांचा आमदार रमेशआप्पा कराड यांनी यथोचित सत्कार केला. श्री क्षेत्र हनुमान मंदिरात जाऊन मनोभावे दर्शन घेतले. या प्रसंगी विक्रम काका शिंदे, पंचायत राज सेलचे जिल्हा संयोजक नवनाथ भोसले, विधानसभा अध्यक्ष अनिल भिसे, तालुका अध्यक्ष दशरथ सरवदे, संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष वसंत करमुडे, डॉक्टर बाबासाहेब घुले, सुधाकर काळे, मोहन राऊतराव, शालिक गोडभरले, रमाकांत फुलारी, ओम चव्हाण, सिद्धेश्वर मामडगे, जयप्रकाश जटाळ, प्रल्हाद फुलारी, हनुमंत राऊतराव, मुरलीधर राऊतराव, रमेश बाबर, राजकुमार मानमोडे, सचिन आडतराव, शरद राऊतराव, प्रताप राऊतराव, सोमनाथ फुलारी, राजेश कांबळे, संगमेश्वर ततापुरे, बसवेश्वर ततापुरे, पुंडलिक आदुडे, पांडुरंग आदुडे, विश्वनाथ हेने, दिलीप गौंड, गोविंद बाबर, बालासाहेब पाटील, सत्यवान राऊतराव, खलील ताशेवाले, बालाजी गौंड यांच्यासह अनेक मान्यवर, महिला, पुरुष, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.